नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभऱ्याचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. हरभरा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज हरभऱ्याला सात हजार सहाशे रुपये क्विंटल लातूर येथे आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे हरभरा बाजारभाव.